धारूर तालुक्यातील तेलगाव येथे चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून विविध ठिकाणी चोऱ्या केल्या आहेत. आज मंगळवार दिनांक चार जानेवारी रोजी पहाटेच्या दरम्यान त्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला. तेलगाव येथे चोरट्यांनी धुमाकूळ घालत चार ते पाच ठिकाणी चोऱ्या केल्या. एका ठिकाणी एका व्यक्तीस मारहाण देखील करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. मारहाणीतील सदरील व्यक्ती जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यासह काही नगदी रक्कम लुटून नेली. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेलगाव येथील नामदेव जनार्दन लगड यांच्या घरी रात्री चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला. त्यांना दगडाने देखील मारहाण करण्यात आली. यात ते जखमी झाले. यानंतर चोरट्यांनी आजूबाजूच्या चार ते पाच ठिकाणी चोऱ्या केल्या. तसेच ईश्वर इखे यांच्या घरी देखील चोरी करून त्यांचा मोबाईल चोरून नेला. संतोष जालिंदर मुंडे यांच्या घरी सुद्धा चोरी केली असून त्याच्या घरातील दोन तोळे सोने, नगदी दहा हजार रुपये असे चोरट्यांनी ऐवज लंपास केला. चोरटे आल्यानंतर तेथील काही नागरिक जागे झाले व त्यांनी आरडाओरड केल्यानंतर त्या ठिकाणी चोरटे फरार झाले. मात्र एकाच रात्री तीन ते चार ठिकाणी चोरीची घटना घडल्याने तेलगाव परिसरामध्ये नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या प्रकरणी धारूर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.